Breaking Marathi Echo. Bigg Boss Marathi season सहा लॉन्चला आता अगदी थोडाच वेळ बाकी आहे. घराची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सूत्रानुसार Bigg Boss Marathi सीझन सहा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची खूप दाट शक्यता आहे. घर जवळपास पूर्ण झाले असून फक्त शेवटचे टेक्निकल टेस्टिंग, कॅमेरा ट्रायल्स आणि सेटअप चेक्स बाकी आहेत. हे टेस्टिंग पूर्ण झाल्यानंतर मेकर्स ऑफिशियली डेट जाहीर करतील. त्यामुळे स्पर्धकांच्या नावांबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. नंबर एक, Solapuri Kaka. Solapuri Kaka हे इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल असलेले व्यक्तिमत्व. त्यांच्या फनी रील्स आणि अनोख्या बोलण्याच्या स्टाईलमुळे त्यांची ओळख सर्वत्र झाली आहे. अलीकडे सोशल मीडियावर ते बिग बॉस मराठीमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा झाली, परंतु या अफवा फारशा मजबूत नाहीत. काहींच्या मते ही चर्चा स्वतः सोलापुरी काकांनीच लक्ष वेधण्यासाठी केलेला गिम्मिक असू शकतो, म्हणून त्यांच्या खऱ्या एंट्रीची शक्यता सध्या कमीच वाटते. नंबर टू, अजय लोबो उर्फ DJ Ajay. जवळपास कन्फर्म. हे नाव मात्र सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. फॅन्सनी D J Ajay is coming to Bigg Boss Marathi अशा स्टोरीज टाकल्या आणि स्वतः डीजे अजयने त्या रिपोस्ट केल्या. बिग बॉसच्या नियमानुसार स्पर्धकांना कोणतीही माहिती उघड करायला परवानगी नसते, पण हे रिपोस्ट करणं म्हणजे इनडायरेक्ट हिंट देणं अशीच चिन्ह दिसत आहेत. अलीकडेच डीजे अजयने स्टार प्रवाहाच्या नशीबवान मालिकेत एक छोटी पण लक्षवेधी भूमिका केली होती. तसेच तो मराठी मालिकांच्या उद्योगात सक्रिय असल्यानं त्याच्या एंट्रीची शक्यता खूपच जास्त मानली जाते. नंबर थ्री, Mayurri Wagh. सध्या सर्वात मजबूत अफवा आहे ती म्हणजे Mayurri Wagh. विश्वसनीय स्रोतांनुसार ती Bigg Boss Marathi सीझन सहामध्ये सहभागी होण्यासाठी होकार देण्याच्या अंतिम टप्प्यावर आहे. तिची एंट्री जवळपास निश्चित मानली जात आहे. जरी शेवटच्या क्षणी काही बदल होऊ शकतात, तरीही कलर्स मराठीने तिला अधिकृत इंस्टाग्रामवर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, ज्यामुळे फॅन्समध्ये तिच्या एंट्रीबद्दल आणखी उत्सुकता निर्माण झाली आहे. एकूणातच पाहता Mayurri Wagh Bigg Boss Marathi सहामध्ये दिसण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी मराठी एकोला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.